नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Vita नगरपालिका निवडणूक रणधुमाळी सुरू असताना आमदारांच्या सुविद्य पत्नी सौ सोनिया बाबर यांनी विरोधकांच्या विकासावर तोफ डागले. प्रभाग क्रमांक तेरामध्ये सांडपाणी रस्त्यावरच आहे, गटाराची सुविधा नाही, रस्ते व्यवस्थित नाहीत, मग नुसता दिल्लीत पुरस्कार घेऊन काय करायचं, असा झणझणीत सवाल आमदारांच्या सौ सोनिया बाबर यांनी विरोधकांना केलाय.
आमचे आराध्य दैवत भाऊ आणि आयसेमनला स्मरण करून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब, जे शिंदे शिवसेनेचे धनुष्यबाणाचे सर्वेसर्वा आहेत, त्याचबरोबर कर्तव्यदक्ष आमदार श्री सुहास भैया बाबर, त्याचबरोबर युवा नेतृत्व श्री अमोलदादा बाबर यांच्या नेतृत्वाखाली आपण VITA नगर परिषद दोन हजार पंचवीस जी लढवत आहोत त्याचे स सर्वच सव्वीसच्या सव्वीस उमेदवार, त्याचबरोबर ज्या नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार आहेत सौ काजल संजय मेत्रे. सर सुरुवातीलाच मी त्यांचं पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन करते. आज प्रभाग क्रमांक तेरा याची प्रभात फेरी प्रचार फेरी चालू आहे. त्याचे आमचे अधिकृत उमेदवार, मला विशेष एक गोष्ट सांगायची या बाबतीत, हा उमेदवार जरी दिसत असेल तरी भैया आणि दोघं मित्र आहेत आणि मित्रत्व काय असतं ते आधी बघितले, आता पुन्हा बघायला मिळते. असं अभ्यासू नेतृत्व म्हणजे श्री भालचंद्र विश्वनाथ कांबळे भैया. त्याचबरोबर तुमच्या माहितीसाठी कन्हैया दादा आपल्याला नवीन नाही आहेत, सगळ्यांना जुने आहेत. गांधीनगर आपल्यासाठी नवीन नाही आहे. श्रीरंगदाजी आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. त्यांच्या अशा सुनबाई सौ प्रीती कन्हैयालाल पवार या आपल्या दुसऱ्या उमेदवार आहेत. सांगायला गेलं तर खरं अठरा वर्षात मी प्रामाणिकपणे माझं एक सामान्य गृहिणी म्हणून, एक महिला म्हणून माझं मत मांडतेय. गांधीनगरला सॉरी आपलं बजरंग नगरला माझं कधी येणं झालं नाही. आज प्रचार फेरीमुळं मी ह्याला भेट दिली. भेट देत असताना स्वच्छ VITA सुंदर VITA आपण सगळ्यांनी ऐकलं होतं. आपण त्याचा पुरस्कार देखील घेतला. आपण दिल्लीला जाऊन त्याचा पुरस्कार घेतला. त्यावेळेला दादा असतील, अमरभाई असतील, त्यांनी मदत केलीच आणि बाबर कुटुंबाला दुसऱ्याचं अभिनंदन करायला आणि कौतुक करायला जमतच. पण आज खरं मनापासून वाईट वाटतं ह्या गोष्टीचं. प्रभागात चालत असताना घरं खूप सुंदर आहेत, माणसं फार फार प्रेमळ आहेत. तुम्हाला सांगते, त्यांची भांडी बघितली, त्यांचं सगळं राहणीमान बघितलं तर अतिशय सुंदर आहे. मी बाहेर बऱ्याच घरांच्या बाहेर ना बांधकामं बघितली. मी लाल दगड ते VITA बघून आवर्जून विचारलं की ही कुठले आहेत, तर त्यांनी मला सांगितलं की कोकणातल्या VITA आहेत ह्या. पण ते बघत असताना प्रत्येकाच्या दारात जात असताना प्रत्येकाच्या दारात धुण्याचं पाणी तिथंच, भांडी घासलेलं पाणी तिथंच, प्यायचं पाणी तिथंच. म्हणजे मला एकच कळत नाहीये की विकास कुठं झाला आणि कधी झाला आणि अशा बरोबर आपण एवढा मोठा पुरस्कार तिथं जाऊन घेतो, तर ह्या गोष्टीला खरं प्रश्नचिन्हच आहेत. असो, त्याच्या बाबतीत मला बोलायचं नाहीये. मला प्रत्येक नागरिकाला एकच आव्हान करायचंय, बाबर म्हणजे विश्वास आहे, बाबर म्हणजे कर्तृत्व आहे आणि बाबर म्हणजे एकनिष्ठ आहे. मला वाटतंय परिवर्तन करायचं झालं तर ह्या दोन नेतृत्वाला आपण खूप बहुसंख्येने, बहुमताने, मतारूपी आशीर्वाद देऊन खूप मतांनी, खूप फरकांनी निवडून द्यायचंय. आणि एक बाब, तेरा प्रभाग आहेत, एक ते तेरा, तेरा हा शेवटचा प्रगा प्रभाग येतोय आपल्या सगळ्यांच्यात. तर मला वाटते प्रत्येकाने शेवटच करायचा आहे मतदान करून. शेवट म्हणजे काय शेवट आहे? लीड, सगळ्यात मोठं लीड मोजायचं झालं तर आपल्या ह्या दोन उमेदवारांचं मोजायचं. एवढंच बोलते, इथंच थांबते. प्रतापदादांचं खूप खूप आभार मानते, धन्यवाद देते.
मी बालचंद्र विश्वनाथ कांबळे, प्रभाग तेरामधील अधिकृत उमेदवार. आज आदरणीय सोन्या वहिनींनी आमच्या प्रभाग क्रमांक तेरामधील बजरंग नगर हा पूर्ण आमचा भाग घर टू घर जाऊन तिथल्या लोकांच्या समस्या ऐकून घेतल्या. त्यांना प्रकर्षानं जाणीव झाली की त्या लोकांना घर आहे पण रस्ते असतील, गटरे असतील, अशा मूलभूत समस्या आत्तापर्यंत चाळीस वर्षात त्यांच्या त्याच समस्याच्या ज्या समस्या आहेत, ज्या समस्या पूर्ण व्हायला पाहिजे होत्या. त्यामुळं आदरणीय वहिनींनी ज्यावेळेस मी आणि कन्हैया भैया, आमच्या प्रीती वहिनी, ज्यावेळेस सुहास भैयांकडून आम्ही निधी मागेन त्यावेळेस आमच्याबरोबर पन्नास टक्के वहिनींनी डोळ्यांनी परिस्थिती बघितलेला आहे. आमच्या बरोबर पन्नास टक्के त्या वहिनींची ताकद त्याच्याबरोबर लागेल. आणि बजरंगनगरमधल्या सर्व माझ्या माता भगिनी असतील, माझे मित्र असतील, त्यांना आम्ही सांगतो की जो विश्वास आम्हाला आदरणीय सुहास भैयांनी आमच्यावर दाखवला आहे आणि आम्हाला ह्या प्रभागातला एक कॅन्डिडेट म्हणून आम्हाला उमेदवारी दिलेली आहे, तो सार्थ अभिमान सुहास भैयांना त्याचा सार्थ अभिमान होईल असं आम्ही काम करून दाखवेन. आणि आम्ही त्याच कामाच्या जोरावरती आदरणीय सुहास भैयांना इथून पुढं ते विधानसभेला सुद्धा त्याचा प्रचिती येईल. आणि स्थानिक बजरंग नगर असतील, आमच्या राजूभाऊंची वस्ती असेल, चंदूभाऊंची वस्ती असेल, सगळ्या तिथं सगळ्यांचा समस्या एकच आहे, रोड, लाईट, पाणी, रस्ता. आता लाईन आहेत, आम्ही आत्ताच पाच ते सात ठिकाणच्या लाईन आम्ही लाईन स्वतःहून आत्ता आदरणीय सुहासभाई यांनी आम्हाला मदत केली आणि त्या वायरमॅननी येऊन तिथं लाईन असतील, स्ट्रीट लाईट असतील, डांब असतील. आम्ही अजून नगरपालिकेचे निवडणूक जिंकायची आहे त्याच्या अगोदरच आम्ही इथली दहा वीस टक्के कामं केलीत. त्यामुळे इथल्या लोकांना विश्वास बसलेला आहे की सुहासभाईंचे हे दोन उमेदवार नक्की आपल्या भागात विकास आणि परिवर्तन घडवून आणतील. धन्यवाद.